जिल्हा परिषद माणकेश्वर येथील दुसरीचा विद्यार्थी संस्कार प्रशा प्रकाश पतंगे देणार आहे एकाच व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्नांची उत्तरे. जगात एकूण किती खंड आहेत?
सात.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
सर्वात लहान खंड कोणता?
ऑस्ट्रेलिया.
भारताच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
हिमालय पर्वत.
भारतातील सर्वात लांब नदी कोणती?
गंगा नदी.
आपल्या देशाचा प्रथम नागरिक कोण?
राष्ट्रपती.
गा अ, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण?
ग्रामसेवक.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणता?
सतरा सप्टेंबर.
महाराष्ट्र राज्यात एकूण किती रा- जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई.
जायकवाडी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे?
संभाजीनगर.
एका वर्षात साधारणतः किती दिवस असतात?
तीनशे पासष्ट.
सायकलीचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन.
ट्रॅक्टरचा शोध कोणी लावला?
जॉन फ्लोलिंग.
घड्याळीचा शोध कोणी लावला?
पीटर हेनलिन.
भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहराला म्हणतात?
मुंबई.
सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
सूर्यमालेतील तिसरा ग्रह कोणता?
पृथ्वी.
सूर्यमालेतील कडी असणारा ग्रह कोणता?
शनी.
ख्रिश्चन धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात?
चर्च.
ख्रिश्चन धर्माचा संस्थापक कोण आहे?
येशू ख्रिस्त.
अहिंसा या तत्वाला कोणत्या धर्मात प्राधान्य दिले जाते?
जैन धर्म.
भारतीय घटनेचे शिल्पकार कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारतीय संविधानाची अंमलबजावणी कधीपासून अ, सुरू झाली?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे?
पैनगंगा.
दुर्बिणीचा शोध कोणी लावला?
गॅलिलिओ.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
आपल्याला प्रकाश कोणापासून मिळतो?
सूर्यापासून.
सूर्यप्रकाश एकूण किती रंग असतात?
सात.
शीख धर्माचे दहावे गुरु कोण?
गुरु गोविंद सिंग.
ताजमहल कोणत्या शहरात आहे?
आग्रा.
शरीरातील रक्त शुद्ध करणारा घटक कोणता?
किडनी.
भारत देशाचे पहिले पंतप्रधान कोण?
जवाहरलाल नेहरू.
यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
सोळा.
ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
नागपूर.
सूर्यमालेतील शेवटचा ग्रह कोणता?
नेपच्यून.
मानवाच्या शरीरातील एकूण हाडे किती?
दोनशे सहा.
गुरु ग्रंथ साहिब हा धर्मग्रंथ कोणत्या धर्माचा आहे?
शीख धर्म.
भगवान बुद्धांनी आपले पहिले प्रवचन कुठे दिले?
सारनाथ.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
महाबळेश्वर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता?
कोल्हापूर.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कोणते?
अंबोली.
विद्येचे माहेरघर कोणत्या जिल्ह्याला म्हणतात?
पुणे.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
लिंबूवर्गीय फळांमध्ये कोणते जीवनसत्व असते?
सी.
सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात बसले असता कोणते जीवनसत्व मिळते?
ड.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
रक्तगटाचा शोध कोणी लावला?
लँडस्टायनर.
भारतीय प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस जानेवारी.
तुझं नाव?
संस्कार प्रकाश पतंगे.
शाळेचं नाव?
जीप प्राथमिक शाळा मानकेश्वर.
कितवीला आहेस?
दुसरी.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.